उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे कोल्ड्रिंक्स पित असतो आणि त्यात फूड कलर आणि प्रिझर्वेटिव्स असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात. आपण घरीसुद्धा वेगवेगळे हेल्दी पेय एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर आज आपण बनवणार आहोत मार्केटसारखी एकदम मलाईदार घट्ट अमृतसरी पंजाबी लस्सी. उन्हामधून आल्यानंतर एक ग्लास ही थंडगार लस्सी पिताच थकवासुद्धा दूर होईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पंजाबी लस्सी बनवण्यासाठी अर्धा किलो प्रमाणात घट्ट दही घेतलेलं आहे. हे विकतचं दही आहे, तुम्ही घरी दही तयार करून सुद्धा लस्सी बनवू शकता. हे दही एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि दहीबरोबरच पाव कप साखर सुद्धा घालूया. तर तुम्हाला लस्सी कमी प्रमाणात गोड हवी असेल, म्हणजे मीडियम अशी गोड हवी असेल तर तुम्ही पाव कपच साखर घाला. जर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण सुद्धा वाढवू शकता. आता आपल्याला रवीच्या मदतीने हे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत ही दही फेटायची जोपर्यंत त्यातली साखर पूर्णपणे विरघळत नाही. बऱ्याचदा दहीमध्ये पाणी न घालता तुम्ही लस्सी तयार करता तरीसुद्धा ती पातळ होते. त्याचं कारण आहे की तुम्ही मिक्सरमध्ये ती तयार करता. मिक्सरमध्ये पाणी न घालता कितीही घट्ट दह्याची तुम्ही लस्सी तयार केली तरी ती पातळच होणार. त्यामुळे अजिबात कधीच मिक्सरला लस्सी तयार करू नका. साखर विरघळेपर्यंत रवीने दही चांगली फेटून घेतलेले आहे आणि मस्त मऊसूत आणि दाटसर अशी लस्सी तयार झालेली आहे. आता लस्सीला चविष्ट करण्यासाठी घालूया पाव चमचा वेलची पावडर आणि 4 ते 5 लहान लहान आकाराचे बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा घालूया. आता 2 ते 3 मिनिटसाठी पुन्हा लस्सी चांगली फेटून घेऊया. लस्सी तुम्ही जितकी चांगली फेटाल तितकी लस्सी एकदम मऊसूत, मलाईदार आणि फेसाळ अशी तयार होते. लस्सी तयार करताना इथे आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे बर्फाचे तुकडे घालताना सुद्धा लक्षात घ्या, जर बर्फाचे तुकडे जास्त झाले तर इथे लस्सी एकदम पातळ होऊ शकते. तर आपल्याला अशी घट्ट मलाईदार लस्सी हवी असेल तर पाणी न घालताच दही चांगली फेटून घ्या. तर इथे लस्सीला चांगला फेस येईपर्यंत मी लस्सी फेटून घेतलेली आहे आणि एकदम मऊसूत अशी ही लस्सी तयार झालेली आहे. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. बर्फ घालण्याऐवजी जर तुम्हाला वेळ असेल तर ही लस्सी तुम्ही फ्रीजमधून सुद्धा थंड करून घेऊ शकता. आता ग्लासमध्ये ओतलेल्या लस्सीमध्ये वरून आपण थोडी फ्रेश मलाई घालूया आणि आवडीनुसार सगळे ड्रायफ्रूट्सचे काप इथे घालूया. आपण पंजाबी लस्सी बनवतोय त्यामुळे ड्रायफ्रूट्स तर आलेच पाहिजेत. तर इथे मी काही बदामाचे वरून काप घातलेले आहेत आणि काही काजूचे. इथे तुम्ही पिस्त्याचे काप सुद्धा ॲड करू शकता आणि वरून काही केसरचे धागे सुद्धा घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने परफेक्ट अशी मऊसूत, मलाईदार आणि घट्ट अशी पंजाबी लस्सी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओत दिसत असेल किती छान मलाईदार घट्ट तयार झालेले आहे. लस्सी बनवताना कधीच ती मिक्सरमध्ये बनवू नका. त्याचबरोबर लस्सी बनवताना दह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करू नका. बर्फ जरी तुम्ही घातलं तरी ते कमी बर्फाचे तुकडे घाला, 3 ते 4, तेही बारीक बारीक, किंवा त्या जागी तुम्ही फ्रीजमधून थंड करून सुद्धा लस्सी घेऊ शकता. ह्या चुका टाळल्या तर लस्सी एकदम परफेक्ट तयार होईल.